सीना नदीला आलेल्या महापुराने अनेकांचे अतोनात नुकसान झाले होते. आपण पूरग्रस्तासाठी काहीतरी मदत केली पाहिजे हा मनात भाव ठेवून सुर्डीचे डॉक्टर सुरज डोईफोडे यांनी पूरग्रस्तांना मोफत सेवा दिली. यावेळी केवडमध्ये 19 तर राहुलनगर येथे 67 रुग्ण तपासण्यात आले. सलाईन, इंजेक्शन, गोळ्या, औषधे, कफ सिरप त्यांना मोफत देण्यात आले. सुर्डी गावाने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये सहभाग घेतला असून त्या अंतर्गत नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून सुर्डी ग्रामस्थ आणि डॉक्टर सुरज डोईफोडे सुर्डीकर यांच्याकडून संयुक्तपणे ही मोफत वैद्यकीय सेवा देण्यात आली. ऑल इन वनसाठी कबीर मुलानी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.